यावर्षी पावसाचा कहर आहे. शेतीमधलं असणारं पीक अनेक ठिकाणी नुकसानदायक झालेलं आहे. ज्या ठिकाणी सुद्धा पिकं हिरवीगार दिसत आहेत तिथलं सुद्धा प्रोडक्शन कमी होणार असा एक अंदाज त्या ठिकाणी व्यक्त केला जातो आहे. शासनाने अजूनही हा ओला दुष्काळ आहे असं जाहीर केलेलं नाही. महाराष्ट्राचं शासन हे चोरांचं शासन आहे. आपण असणारा ओला दुष्काळ असा जाहीर केला तर खावटी ही सर्वप्रथम त्या ठिकाणी जाहीर करावी लागते. पण ही खावटीचं वाटप होऊ नये आणि आपल्याला टेंडरिंग मार्फत पैसे कमी होऊ नये म्हणून ओला दुष्काळ सुद्धा जाहीर केला नाही अशी असणारी परिस्थिती आहे. शासनाच्या वतीने जे स्टेटमेंट देण्यात आलेलं आहे की ऑक्टोबरमध्ये दिवाळीच्या अगोदर आम्ही नुकसान भरपाई देऊ, शासनाला नुकसान भरपाई तेव्हाच देता येते की ज्यावेळेस तुम्ही असताना दुष्काळ जाहीर केलेला आहे. हा ओला दुष्काळ आहे, त्या ओला दुष्काळाच्याच जाहीर झाल्यानंतर जे काही डिझास्टर मॅनेजमेंटसाठी फंड आहेत केंद्राचा आणि राज्याचा, तो असताना आपण या ठिकाणी वापरू शकता आणि त्याचा उपयोगात येऊ शकतो. दुर्दैवाने शेतकऱ्यांचं कर्ज माफ करा असेच इतर राजकीय पक्ष मागत आहेत. या सर्व पक्षाने पहिल्यांदा स्वतःचं चारित्र्य बघावं. ते मुख्यमंत्री म्हणून राहिलेले आहेत, सत्तेमध्ये राहिलेले आहेत आणि मुख्यमंत्री आणि सत्तेमध्ये राहताना तुम्ही सातबारा कोरा का नाही केला याचा पहिल्यांदा खुलासा करा. सत्तेमध्ये राहायचं त्यावेळेस कर्जमाफी करायची नाही, कारण का कर्जमाफी केली तर शेतकऱ्याच्या नावाचं असणारं जे कर्ज आहे ते बँकेला फेडावं लागतं, बजेटरी प्रोव्हिजन कमी होते आणि बजेटरी प्रोव्हिजन कमी झालं तर टेंडरिंग कमी होतं आणि टेंडरिंग कमी झालं तर आपला मलिदा कमी होतो. यासाठी त्यांनी सातबारा कोरा केला नाही. आणि आत्ताही आपण बघत असाल की काही शेतामध्ये स्विमिंग करता येतं एवढं, म्हणजे पोहता येतं एवढं पाणी आहे आणि तरीही ओला दुष्काळ जाहीर झालेला नाही. ओला दुष्काळ जाहीर झाला नसल्यामुळे खावटी जी आहे ती ताबडतोब मिळते की ज्याच्यातून शेतकऱ्याला थोडाफार तरी दिलासा तिथे होतो. ग्रामपंचायतीमधले अधिकारी असतील, तलाठी असतील, यांनी सगळ्यांनी सर्वे केला की मग त्याला असणारा पूर्णपणे मोबदला जो आहे तो मोबदला देण्यामध्ये देता येतो, अशी असणारी परिस्थिती आहे.
तेव्हा शासनाच्या ह्या धोरणाचा आम्ही असताना निषेध करतोय आणि मतदारांना पुन्हा आवाहन करतोय की तुम्ही जात आणि धर्म याला बघून मतदान करताय आणि जात आणि धर्म याला बघून मतदान केल्यानंतर आता तरी जागे व्हा, शाणे व्हा आणि ज्यांनी आपल्या प्रश्नाला दुर्लक्षित केलंय, परिस्थितीला दुर्लक्षित केलंय, यांना कायमचं दुर्लक्षित करा, हे आवाहन मी असताना या ठिकाणी करतो. आपण आता विचार.
महाराज, आपण मुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहिलं आहे, नेमकं काय आहे?
मी याच गोष्टी लिहिल्या मुख्यमंत्र्यांना की खावटीचं वाटप झालं पाहिजे होतं, आतापर्यंत खावटीचं वाटप झालेलं नाही, दुष्काळ जाहीर झालेला नाही, सर्वे तुमचे असणारे आता महिन्याभर तुम्ही असताना सर्वेला मुदत दिलेली आहे, तेव्हा ते सर्वे होणारच नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि एकदा का पाऊस ओसरला की तुम्हाला असणारा ओला दुष्काळ जाहीर करता येतच नाही, तो आत्ताच जाहीर केला पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी सांगावं की त्यांनी आत्तापर्यंत ओला दुष्काळ का जाहीर केला नाही याचा त्यांनी खुलासा करावा.
ते ओला दुष्काळ जाहीर झाल्याशिवाय ती खावटी देता येत नाही.
अजिबात डिझास्टर मॅनेजमेंटच्या कायद्याप्रमाणे किंवा ब्रिटिशरनी 1882 साली एक GR काढला होता की त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं ओला दुष्काळ असेल किंवा कोरडा दुष्काळ असेल, हे जाहीर झाल्याशिवाय शासन त्याला मदत करू शकत नाही.
तर तो जाहीर करण्यापूर्वी त्याचा सर्वे होत असेल आधी, आहे ना?
ते सर्वे काय तुम्हाला आता सॅटेलाईट आलेलं आहे, 2 मिनिटात तुम्हाला असताना सर्वे होतो.
तर आता कर्जमाफीच्या संदर्भात आपण बोलले तर उद्धव ठाकरे यांना टोला होता का काय?
सगळ्याच मुख्यमंत्र्यांना टोला होता. जे जे मुख्यमंत्री झाले आणि ज्यांनी ज्यांनी आता मागणी मागतात आहेत की सातबारा कोरा करा, तुम्ही मुख्यमंत्री असताना काय करत होता ते सांगा ना. त्यावेळेस का नाही तुम्ही सातबारा कोरा केला? सत्तेवरती बसल्यानंतर मला इकडे बघायचं आणि सत्तेवरती गेल्यानंतर मग दुसऱ्याला म्हणायचं की शहाणपणा शिकवायचा त्याला की तू सातबारा मोकळा कर.
हे शेतकरी आणि बाकीच्या म्हणण्यानुसार कोणची योग्य वेळ येईल कर्जमाफी होईल, याच्यापेक्षा आणखी कोणची कर्जमाफी?
मी असं म्हणेन की इथला मतदार जो आहे हा स्वतःशी प्रामाणिक नाही आहे.
तो प्रामाणिक आहे, जात आणि धर्म याच्याशी प्रामाणिक आहे. तुम्ही जर स्वतःशीच प्रामाणिक नसाल तर तुम्हाला न्याय कुठून मिळणार?
त्यांनी तर कर्जमाफी केली होती ना पण बाळासाहेब उद्धव ठाकरेंनी.
हा,
उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री असताना कर्जमाफी दिली होती ना शेतकऱ्यांना.
तुम्ही माझ्या ज्ञानात जर भर पाडली तर अधिक चांगलं होईल जरा. किती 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 लाखाचं शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं होतं त्याची मला माहिती दिली तर अधिक चांगली होईल.
नाही, सातबारा कोरा केला नव्हता. सातबारा कोरा केला नव्हता, मात्र त्यांनी 1.5 लाखापर्यंत कर्जमाफी दिली होती.
हो, अल्प भूधारक.
माझ्या सातबाऱ्यावरती 1.5 लाखाचं कर्ज माफ झालेलं नाही.
कोणाच्या सातबाऱ्यावरती?
माझ्या सातबाऱ्यावरचं कर्ज
ते इन्कम टॅक्स पेड बीड टॅक्स ते सगळे नियम होते मला वाटतं.
Prakash Ambedkar का बैठ जाइए।
सगळेच नियम असतात त्याच्यामुळे.
हाँ नहीं, सामने बैठ जाइए,
असं कर्ज आहे माझ्या ह्याच्यावरती सातबाऱ्यावरती, ते आजही तसंच्या तसंच आहे.
हाँ ठीक है, कर
जे इन्कम टॅक्स भरतात त्यांना माफी नव्हती मला वाटतं.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि अल्पभूधारकांना असेल.
आणि <laughs> मी नुसतं रिटर्न भरत असतो.
हो.
हाँ सर।
बाळासाहेब, आगामी निवडणुकासाठी कोणाशी काही बोलणं वगैरे सुरू आहे का?
ते आम्ही जिल्ह्याला आणि तालुक्यावरती सोडून दिले.
हाँ
तुम्हाला ज्यांच्याबरोबर समझोता करायचा आहे त्यांच्याबरोबर तुम्ही समझोता करा. फक्त कोणाबरोबर केलं तेवढं आम्हाला सांगा.
एक्सेप्ट किया है।
डिसिजन तुम्ही घेणार?
एक्सेप्ट बोले तो डिपार्टमेंट का अधिकारी फाइल नहीं है, उनकी
ते ते जिल्ह्या आणि तालुक्यावाले घेणार.
म्हणजे ती पहिली जी अट होती बाळासाहेब, भाजप सोडून इतर कोणाचीही, तर ती
बेटी बेटी साथ लेना है ना।
हो, तो ती अट कायम आहे.
हाँ ना, हाँ ना, सब बैठ जाइए।
तसे प्रयत्न चालू आहेत का रेल्वे साहेब?
हाँ मिला है निमंत्रण, हमने स्वीकार कर लिया।
समझोत्याचे काही प्रयत्न चालू आहे?
ते आले तर आम्ही समजवतो.
म्हणजे आला नाही अजून कोणी?
ये छोटे वाले हैं डॉक्टर राजेंद्र।
आनंदराव आंबेडकर यांनी असं म्हटलं आहे की ठाकरे बंधूप्रमाणे आम्हीही एकत्र येऊ आणि आमच्यात वैचारिक मतभेद जरी असले तरी कुटुंब मात्र एकत्र आहे असं म्हटलं.
स्वीकार कर लिया है, जाना भी है ना। क्या ले रहे हैं?
एक्सेप्ट करायला हरकत नाही,
हाँ नहीं, मैं तो अभी
तुम्हाला मान्य करायला हरकत नाही आहे त्याच्यामध्ये.
ये तानिया मैडम का फोन चालू है।
हो राजा,
बाळासाहेब म्हणजे एकत्र येणार असेल तर म्हणजे नेमकं कसं काय असं काही असं याच्याबद्दल कुटुंबात काही चर्चा झाली का?
पब्लिक ते इश्यू नाही आहे तो, त्याच्यामुळे नो पब्लिक कॉमेंट्स.
ये आपने जो यहाँ लोकल को बोल दिया कि भाई आप अलायंस करो, तो एक्चुअल इनको अधिकार दे दिए कि सही में आपने?
दे दिए, दे दिए.
हाँ, नहीं वो बाद में अरे नहीं नहीं यांच्यासोबत बसायचं नाही आपल्याला, ऐसा तो नहीं ना.
बीजेपी के साथ बैठना नहीं, बाकी किसी के साथ भी बैठो.
शिंदे आणि आपलं अजित पवार पण चालतील.
हो चालतील.
वो भी तो भाजपा के साथ ही बैठे हुए हैं।
हाँ, लेकिन उनकी आयडियोलॉजी अलग है ना.
Sorry sir.
ते दोघं भाऊ एकत्र येणार आहेत. हिंदी
हां.
दोघं भाऊ एकत्र येणार आहेत.
तुमच्या शुभेच्छा आहेत का सर दोन्ही ठाकरे भावांना एकत्र येण्यासाठी?
मी कोणाला शुभेच्छा देत नसतो राजकारणात.
या दसरा मेळाव्यात एकत्र येताना
चला, thank you, सगळेजण आलात त्याच्याबद्दल आभारी.
बाळासाहेब, उद्या काही बॉम्ब फोडणार आहे का सगळे?
जो कल बोलने वाले होंगे थोड़ा सा बता दीजिए. ट्रेलर.
नहीं, वो कल ही सुनो ना, आज क्यों?
Trailer. Thank you.
Balasaheb, एक विचार होता का तुम्ही मतचोरीचा मुद्दा सर्वात पहिले या देशात तुम्ही मांडला, त्याच्यानंतर आता सर्व बोलतात, राहुल गांधी बोलतायत, तर त्या मुद्द्यावर राहुल गांधी तुम्ही म्हणजे त्यांनी जर आव्हान केलं समजा, तर त्यांनी जर एकत्र यायचं जर मान्य केलं तर तुम्ही एकत्र यायला तयार आहात का त्यांच्यासोबत या मुद्द्यावर?
आता आम्ही असं म्हटलं, बीजेपी सोडून आम्ही एकत्र यायला तयार आहोत. आम्ही मागच्या 3 इलेक्शनपासून असं यायला ती भूमिका घेऊन बसलो की बीजेपी बरोबर आम्ही जाणार नाही, उरलेल्या कोणाबरोबरही जाऊ. आता त्यांनी काँग्रेसवाले जे आहेत त्यांना आमचं काय वाकडं आहे ते जर त्यांनी सांगितलं तर बरं होईल.
आंदोलन एकत्र होऊ शकतं का मग जर एकत्र आलं?
नुसत्या आंदोलनापुरतं काय महत्त्व आहे? तुम्हाला असणारं सत्ता उलटणं हा उद्देश ठेवणं महत्त्वाचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.